ज्ञानेश्वर महाराज पसायदानाच्या सुरुवातीला असं म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान आहे. माऊलींचं हे पसायदान जणू एक शांती गाथाच आहे. हे पसायदान ते संपूर्ण विश्वासाठी परमेश्वराकडे मागतात. कदाचित त्यावेळी जर माऊलींच्या विचारामध्ये जातीयता असती, भेद असता, तर त्यांनी हे पसायदान आपल्या संप्रदायापुरतं, आपल्या पंथापुरतं, आपल्या जातीपुरतं मागितलं असतं. पण माऊलींनी संपूर्ण विश्वातील लोकांना आपलंसं मानून जातीभेद बाजूला सारून जगाच्या कल्याणासाठी हे वैश्विक शांततेचं दान परमेश्वराकडे मागितलं. संत ज्ञानेश्वरांचा हाच उदारमतवादी आणि कल्याणकारी विचार मला खऱ्या अर्थानं समाजातील जातीभेदाच्या आजारावरती एक प्रिस्क्रिप्शन वाटतो. कारण मित्रांनो, आज आपण अशा एका समाजामध्ये जगतोय जिथे आपल्या समाजाने संतांना सुद्धा जातीपातीमध्ये वाटून घेतलंय, पण सर्व संतांनी वेळोवेळी त्यांच्या प्रबोधनातून, त्यांच्या कार्यातून जातीभेदाचा कडाडून विरोध केलाय. हे आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे. हेच संत विचारांचं प्रेस्क्रिप्शन तुमच्यासमोर उलगडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, महेश उशीर विषय मांडतोय जातीभेदाच्या आजारावरती संत विचारांचं प्रेस्क्रिप्शन. मित्रांनो, माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हणतात, येत जाणे थोरण म्हणावे, उच्च नीच भेद सांडावे, एकमीचा ऐसे मानावे वस्तूची माझी. अर्थात समाजामध्ये उच्च नीच असा भेद करून कोण्या एका व्यक्तीला थोर म्हणणं हे मुळातच चुकीचे आहे. आपण सर्व एक समान आहोत, एकमेकांशी एकरूप आहोत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकाच परमेश्वराची लेकरे आहोत. तर दुसरीकडे संत तुकाराम असं म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संत तुकाराम महाराज त्यांच्या या अभंगातनं आपल्याला एकतेचा, समभावाचं महत्व शिकवतात. त्यांच्या अभंगातनं ते आपल्याला सांगतात की आपण सगळे एकमेकांसारखेच आहोत आणि म्हणून आपण एकमेकांशी प्रेमानं वागलं पाहिजे. आता फक्त एकूणच वरील ही दोन उदाहरणं नाही, तर संत साहित्याची पाने आपण चाळली तर अशी अनेक उदाहरणं आपल्याला सापडतील, असे अनेक संदर्भ आपल्याला सापडतील जिथे वेळोवेळी संतांनी त्यांच्या प्रबोधनातून जातीपातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, संप्रदायाच्या आणि भाषेच्या भिंती ओलांडून पुढे जाऊन संपूर्ण जगाला आपलंसं मानून मानवतेचा आणि समतेचा संदेश संपूर्ण जगाला दिलाय. आणि फक्त संदेशच दिला नाहीये तर आपल्या कार्यातनं करून सुद्धा दाखवलंय. आणि म्हणून मला खऱ्या अर्थानं संतांचं कार्य आणि त्यांचे विचार आजच्या समाजातील जातीभेदाच्या आजारावरती एक उपयुक्त असं प्रेस्क्रिप्शन वाटतात. मित्रांनो, इसवी सन पूर्व 328 मध्ये भारतावर आक्रमण करणाऱ्या जगजेत्या सिकंदरला जो पंजाब प्रांत तलवारीच्या जोरावरती काबीज करता आला नाही, जिंकता आला नाही, तो पंजाब प्रांत संत नामदेवांनी प्रेमाच्या आणि बंधुत्वाच्या जोरावर जिंकला. इतका की त्यांनी पंजाबी भाषेमध्ये पदे रचली, शीख धर्माचा पाया रचला. संत नामदेवांनी स्वतःच्या धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या, संप्रदायाच्या, भाषेच्या पलीकडे जाऊन तिथल्या लोकांना पंजाबसह उत्तर भारतामध्ये भक्तीच्या माध्यमातून जोडण्याचं काम केलं. आणि म्हणून मला वाटतं संत नामदेवांची फिरोज शाह तुगलकांनी शिखांच्या गुरुद्वारामध्ये उभारलेली समाधी, अंतिम समाधी ही खऱ्या अर्थानं 750 वर्षांपूर्वी संतांनी संपूर्ण भारतवर्षाला जे एकसंध जोडण्याचं काम केलं, जातीभेद निर्मूलनासाठी जे प्रबोधन केलं, त्याचा एक महत्वाचा पुरावा आहे. मित्रांनो, आपल्या राज्यघटनेमध्ये समता, धर्मनिरपेक्षता, बंधुता ही काही महत्वाची उद्दिष्ट आहेत. आपल्या देशातील सर्व समाज घटकांना, अगदी दुर्बल घटकांना सुद्धा एक प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आपण देशामध्ये अध्यक्षीय लोकशाही प्रणालीऐवजी संसदीय लोकशाही प्रणालीचा स्वीकार केला. पण हाच आधुनिकतेचा, पण हा समतेचा विचार फार पूर्वी अगदी 12व्या शतकामध्ये संत महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंडप नावाची पहिली संसद स्थापन करून केला होता. त्या कालखंडामध्ये या संसदेमध्ये सर्व जातीपातीचे, सर्व धर्माचे, सर्व संप्रदायातील लोक एकत्रित येऊन तत्कालीन समाजातील सर्व आर्थिक, सामाजिक, राजनैतिक, सांस्कृतिक मुद्द्यांवरती चर्चा करायचे व एकमताने त्यावरती तोडगा काढायचे. त्यावेळी या संसदेची दारं ही सगळ्यांसाठी खुली होती, तिथे कोणावरतीही भेद केला जात नव्हता. एकूणच काय तर संतांनी वेळोवेळी त्यांच्या कार्यातनं जातीपातीची भिंती बाजूला सारण्यासाठी आणि लोकांना एक करण्यासाठी काम केलं हे आपल्याला लक्षात येत आहे. मित्रांनो, संतांनी 18 पगड जातीतील लोकांना एकत्रित करून भागवत संप्रदायाच्या पताक्याखाली बहुजन समाजातील लोकांना एकत्रित करून भक्तीच्या एका धाग्यामध्ये त्यांना बांधण्याचं काम केलंय आणि देशामध्ये खऱ्या अर्थानं आध्यात्मिक लोकशाही निर्माण करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते संतांनी केलंय. आणि म्हणून संतांच्या खांद्यावर उभे राहूनच आम्हाला भविष्यातील दूरवरचे पाहता आले अशी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. आणि म्हणून त्यावेळी अस्पृश्यांची उत्पत्ती सांगणारा त्यांचा the untouchables नावाचा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेबांनी संत नंदनाथ, संत रविदास आणि संत चोखामेळा यांना अर्पण केला होता. एकूणच काय मित्रांनो, तर वरील सर्व उदाहरणातनं संत विचार हे जातीभेदाच्या आधारावरती एक उपयुक्त असं प्रेस्क्रिप्शन आहे हे आपण मान्य केलंय, पण आता गरज आहे हे प्रेस्क्रिप्शन अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याची. आणि म्हणून हे प्रेस्क्रिप्शन जर आता आपल्याला अधिकाधिक लोकांपर्यंत सोप्या पद्धतीने पोहोचवायचं असेल तर हे काम कोण करू शकतं, तर कीर्तनकार करू शकतात, प्रबोधनकार करू शकतात, अभ्यासक करू शकतात. अगदी संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या कार्यातनं हे काम आपल्याला होताना सुद्धा दिसतंय. पण आता गरज आहे आपल्यासारख्या तरुणांनी पुढे येऊन या जातीभेदाच्या आधारावरती संत विचारांचा वारसा हातात घेऊन त्यावरती एक प्रेस्क्रिप्शन देण्याची आणि या संत विचारांनी या जातीभेदाला मुळासकट नष्ट करण्याची येत्या कालखंडामध्ये आपण सगळे पुढे येऊ आणि या संत विचारांचा वारसा घरोघरी पोहोचू असा एक आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. आभार.